एक मिनिट भाई लोक. मित्रांनो आलेलो आहे, खूप दिवसानंतर आलेलो आहे. तुम्हाला काय वाटतंय? तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल व्हायरल किडावरती. तर खूप दिवसानंतर आलेलो आहे, ते बी मराठी Bigg Boss season number 5ची एक नवीन अपडेट घेऊन. तर काय विषय झाला, एक मोठं एक कॉन्ट्रवर्सी चालू आहे अंकिता आणि Suraj chavan यांच्यामध्ये. त्याविषयी आज आपण इथं क्लिअर करायला आलेलो आहे. काय झालं, काय नेमकं, काय कोणामुळे काय वाद झालेला आहे याच्याविषयी आपण बोलूयात. तर पटापट बोला, तुम्हाला काय माहिती आहे? मला जर माहिती असेल या वादाबद्दल ते पण क्लिअर करूयात आपण. बोला. Welcome to live chat member. कसं केलं तर पाहिजे भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, प्लीज क्लिअर करा एक बार. व्हायरल किडा या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही आलेला आहात. तर आज आपण बघणार आहोत जे मराठी बिग बॉसमधले जे सदस्य होते त्यामध्ये अंकिता प्रभू वालावलकर, त्याचबरोबर Suraj chavan. Suraj chavan आणि अंकिता यांच्यामध्ये एक वाद चालू आहे. वाद चालू होता तो काय, त्याचं नेमकं रिझन काय आणि कोणामुळे हा वाद पेटलेला आहे आणि कोणामुळे काय झालेलं आहे याच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे. तर प्लीज चॅनलवरती जे कोणी नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला काही अपडेट असतील त्याच्याविषयी पण बोला. विषय असा झालेला आहे, अंकिता आणि सूरज यांच्यामध्ये एक वाद झालेला आहे. अंकिता प्रभू वालावलकर या सूरज चव्हाणच्या घरी आली होती, सूरज चव्हाणच्या गावी आली होती सूरजला भेटण्यासाठी. भरपूर लोक म्हणतील Bigg Boss संपला तरी देखील इथं मराठी बिग बॉसचं चालू आहे, असं चालू आहे, तसं चालू आहे, बोलावं लागतंय. अहो, कॉन्ट्रवर्सी झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये थोडासा एक वाद निर्माण झाला आहे, त्याच्याविषयी आपण इथं बोलणार आहोत. जे अंकिता आहे, अंकिता आणि तिचे होणारे नवरोबा आहे सूरज चव्हाणच्या गावी आले होते. सूरज चव्हाणच्या गावी आल्यानंतर Suraj chavan त्याच्या बहिणी असं सगळ्यांनी मिळून त्यांचं चांगलं स्वागत केलं. बट अंकिताचं असं म्हणणं आहे, अंकिता ज्यावेळेस आली, अंकिता एक तास पोहोचायला लागणार होता अंकिताला, त्या टायमिंगमध्ये अंकितानं कॉल केला होता सूरज चव्हाणला की बाबा मी येत आहे, आता तू तयार होऊन बस. तर तर असं झालंच नाही. अंकिता आल्यानंतर Suraj chavan आंघोळीला गेले. नंतर जे सूरज चव्हाणचे मॅनेजिंग टीम आहे, जे कोणी आहेत, त्यांनी अंकिता आणि त्यांच्या यांना 1-1.5 तास बाहेर बसवलं, बाबा थांबा, सूरज तयार होतोय, सूरज आंघोळ करतोय, असं काहीतरी म्हणू म्हणू असा हा विषय आहे. त्याच्यावरती पुन्हा नंतर ज्यावेळेस Suraj chavan बाहेर आला, Suraj chavan बाहेर आल्याच्या नंतर जे आजूबाजूला लोकं होती त्याच्या गावामध्ये, म्हणजे जे कोणी होतील ते म्हणतायत सूरज आला, सूरज आला, उठा उठा उठा. अरे म्हणजे काय, सूरज एवढा मोठा सेलिब्रिटी नाही बरं का. म्हणजे जे आलेले आहेत, जे अंकिता आहे ती पण बिग बॉसच्या घरामध्ये होती. भलेही Bigg boss विजेता नाही झाली अंकिता, पण ते पण तिथं होती आणि तिच्यामुळं आणि तिच्यामध्ये काही आहे म्हणूनच बिग बॉसवाल्यांनी तिला पण बिग बॉसच्या घरामध्ये बोलावलं असेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ज्या वेळेस बिग बॉसच्या घरामध्ये गेले होते सूरज आणि अंकिता यांना काहीतरी एक त्यांच्यामध्ये आहे म्हणूनच बोलवलं होतं ना. इथं उठा, हे काय हो. आता अंकिताचं असं म्हणणं आलं की सूरजची काही चुकी नाही, सूरजला जे सांगितलं जाते तो सूरज करतोय. मग ती त्याची जी मॅनेजिंग टीम असो किंवा सूरजच्या जे आजूबाजूला आहेत ते लोक सूरजला सांगतात की असं कर, हे कर, ते कर. प्रत्येक हाच विषय चालू आहे. सूरज चव्हाणने ज्या म्हणजे आल्यानंतर भेटी गाठी झाल्यानंतर त्याने फोटो व्हिडिओज काढले वाटतं. तर फोटो व्हिडिओचं कोलॅबरेशन इंस्टाग्राम अकाउंट अंकितानं तिच्या अकाउंटवरून सूरजला टाकलं. मग सूरजनं ते ॲक्सेप्ट केलं आणि लगेच रिमूव्ह करून टाकलं, असा काहीतरी प्रकार झाला. पुन्हा याच मुद्द्यावरती जान्हवी किल्लेकरचा जो व्हिडिओ होता तो देखील रिमूव्ह करून टाकला. तर काय बोलायचं आपण आता, असा हा विषय एक नेमका झालेला आहे. तर अंकिता असं म्हणणं आलं आता की बाबा आमचा काही वाद नाही आहे, तर तुम्ही कॉल, अंकिता आणि सूरजचा जो कॉल रेकॉर्डिंग आहे, कॉल तिनं अंकितानं रेकॉर्डिंग देखील केलेली आहे, तो रेकॉर्डिंग देखील तुम्हाला मी दाखवून देईल. त्याविषयी असा जे काही बोलले होते, अंकितानं कॉल केला होता. मग जे सूरजची टीम आहे ते सूरजच्या टीमचं असं म्हणणं आलं की आम्ही रिमूव्ह करायच्या टायमिंगला आम्ही अंकिताला कॉल केला होता की बाबा आम्ही रिमूव्ह करत आहेत. मग अंकितानं लगेच तोच मुद्दा सूरजला कॉलवरती सांगितला की असं केलं ते केलं. मग तिकडून पुढून म्हणणं आलं सूरजचं किंवा असो किंवा अंकिताचं असो, अंकिता म्हणते की बाबा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये मला कॉल केला, बट त्याच्यामध्ये हा मुद्दा बोललाच नाही आहे की मला हे करणार, कोलॅबरेशन काढणार. काय बोलणार, Bigg boss होऊन 1.5 महिना होत आला परंतु Bigg boss Marathi काही संपलेलं नाही बरं का. लोकांमध्ये पण तेच चर्चा आहे बिग बॉस मराठीचीच, आणि इथं सोशल मीडियावरती पण तेच चर्चा आहे. आजपर्यंतच्या बिग बॉसच्या इतिहासामध्ये असं कधीच झालं नव्हते की जो विजेता झाला बिग बॉसचा अंकिताचा भाऊ सूरज, एके <laughs> हो अंकिताचा भाऊ सूरज आहे, बट काय करणार आहे की आता होत आहे पुढून तसाच विषय, तर ते केला त्यांनी.
आता अंकितालाच लोक नावं ठेवत आहेत की तू घर बांधून देणार होती, हे करून देणार होती. अरे जर अंकितासोबत जर सूरज असता, म्हणजे नीट असता, तर अंकितानं त्याला सपोर्ट केलाच असता. कामा विथ म्हणजे त्याला जे कामं मिळवून देण्याचं, जे प्रमोशन, ब्रँड प्रमोशन मिळवून देण्याचं. कारण अंकिता जेवढी इन्कम काढते त्याच्या सोशल मीडियावरून, जेवढे सूरजचे आता फॉलोवर भले 2-2.5 मिलियन झालेत आणि अंकिताचे 1.1 मिलियन काहीतरी आहेत, तरी देखील सूरज चव्हाणपेक्षा जास्त इन्कम सोशल मीडियावरून अंकिता काढते. मग अंकिताला माहिती आहे, जाऊ दे, आत्ता सूरजकडे खूप पैसा आहे, एके किती दिवस टिकणार आहे रे तो पैसा भेटलेला, तुला त्याला कमवावं तर लागेलच ना पुढे. मग आहे त्याचा फायदा करून घेता आला पाहिजे ना रे. ज्याच्याकडे नाही आहे ते त्याच्यासाठी स्ट्रगल करत आहेत, त्याच्यासाठी हे करत आहेत. आपण असं म्हणत नाही की त्यांना स्ट्रगल केलं नाही, काय काय करणार त्यांना व्हिडिओ वगैरे टाकून असं झालेलं आहे. सुमित कोल्हे दादा आलात, नमस्कार. मला असं वाटत नाही माजला वगैरे, पण त्याच्या आजूबाजूला जे लोक आहेत ते त्या टाईपनं त्याला दाखवलं जाते की बाबा सूरज खूप मोठा सेलिब्रिटी झाला आहे आता, सूरजना हे होणार, सूरज हे करणार. अंकिता डबल ढोलकी, प्रतीक मोरे, अंकिता डबल ढोलकी. <laughs> अंकिता डबल ढोलकी म्हणता येणार नाही. जो कॉल रेकॉर्डिंग जर ऐकली असेल प्रतीक दादा तुम्ही, तर तुम्हाला त्यामध्ये समजलं असेल की सूरजचं बी म्हणणं आलं की मी नाही केलं, माझ्या जे अकाउंट मॅनेज करतात त्यांनी केलं असेल. लय अवकातीवर. <laughs> अरे बापरे, आता असं नाही, सूरज छपरी लोकांमध्ये राहतो. येस बॉस, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. AK साहेब, लाईक करा थोडंसं, अगोदरच व्ह्यूज खूप कमी येत आहेत भावांनो, तर लाईक करा जरा मजा येईल. पटपट लाईक करा, जेवढे व्ह्यूज आहेत तेवढे तरी लाईक करा बाबा. सुमित तू पण नाही नाही, माजला वगैरे काय नाही, पण त्याची जी टीम आहे ती तसं करते. सूरज पण म्हणला आता मी माझं माझं अकाउंट घेतो, पासवर्ड बिसवर्ड चेंज करतो, ज्याच्याकडे माझं अकाउंट आहे त्याच्याकडून मी घेतो, असं तसं काहीतरी बोलत होता तो बी कॉलवरती. पण अहो बिग बॉसच्या घरामध्ये, बिग बॉसच्या इतिहासामध्ये असं कधी झालेलं नाही की Bigg boss जो विनर झाला आहे त्याच्या घरामध्ये जे म्हणजे बिग बॉसच्या विजेता झालेला त्याच्या घरी भेटायला येतात ते बाकीचे कॅन्डिडेट सदस्य जे काही आहेत ते बिग बॉसच्या घरामधील. आता बघा ना, सूरजला भेटायला सगळेजण आलेले आहेत, अंकिता आली होती, DP आले होते, त्याचबरोबर जान्हवी आली होती, वैभव वगैरे तर तिथंच राहतात. छपरी लोक सोडून चांगले लोकांमध्ये जायला पाहिजे. नाही होणार एके तसं, कारण ते जे मॅनेजिंगसाठी टीम आहे ती तसलीच आहे आणि तो पण तसाच वागतोय. आता बघ ना, कॉन्टेंटमध्ये पण तो जो अगोदर करत होता तोच कॉन्टेंट रिपीट आता यायला लागलेला आहे त्याच्या अकाउंटवरती. आणि एंगेजमुळे कळत पण असेल, व्ह्यूजमुळे कळत पण असेल की बाबा व्ह्यूज येणार नाही आहेत त्याला.
बघूयात काय होते. आता त्याला त्याला कळलं पाहिजे. तो एक आता साधा माणूस नाही राहिला, त्याला एक चांगली सेलिब्रिटी म्हणून आता तो वावरत आहे. आणि आहे बाबा, बिग बॉसचा विजेता म्हणजे सेलिब्रिटीच ना हो, पण ते टिकवून ठेवता आलं पाहिजे. जमत नाही आहे त्याला ते. सगळेजण त्याला आता बिग बॉसच्या घरामध्ये मग भले जो बिग बॉसच्या घरामध्ये झाला होता, अंकितानं जो नॉमिनेट केलं होतं तोच मुद्दा धरून हे आजूबाजूचे लोक त्याला सांगतायत, तिनं तुला नॉमिनेट केलं तर हे होणार ते होणार, तिला कशाला हे करायचं, तिचे कशाला अकाउंटवरती घ्यायचं, तिला सपोर्ट भेटतोय, तिला व्ह्यूज भेटतात, असं चालू आहे. त्यामुळं सोडले पाहिजेत. आणि जी मॅनेजिंग टीम आहे त्यांनी पण चांगले गेले. स्टडी लांब लांबपर्यंत नाही, बाजूचे लोक त्याचा गैरफायदा घेत आहेत. हो सुमित दादा, तुम्ही म्हणताय ते एकदम बरोबर आहे, बट त्यांना आता समजलं पाहिजे सूरजला पण की बाबा बाजूचे फायदा घेत आहेत. आता मागच्या एक कॉल रेकॉर्डिंग पण व्हायरल झाली होती सूरज आणि अंकिताची की बाबा सूरज मी कॉल करते तुला, पण तुझे टीममेट म्हणतात सूरज नाही आहे, सूरज इकडे गेला तिकडे गेला. त्याच्यावरून समजलं पाहिजे. त्याला भोगावं लागते, <laughs> भोगावं तर लागणारच, कारण तुम्ही ठेवलं. गोल्डी स्पायडर दादा आता झाला, दादा आता झाला ना सूरज पण का लक्ष दादा आहे त्या गोष्टीकडे, तो मोठा माणूस झाला आहे. गोल्डी स्पायडर मोठा माणूस झाला आहे, बट कसं आहे आता ते एक कालच बघितलं ना आपण, ज्यावेळेस हिंदी बिग बॉसचं आपण बोलत होतो त्यामध्येच आपल्याला काही कमेंट आल्या होत्या की बुवा सूरज आणि अंकिताचा काय विषय झाला आहे आणि एक कॉन्ट्रवर्सी झाली होती त्यांच्यामध्ये, त्याच्याविषयी आपण इथे क्लिअर करतो की बुवा असं असं झालेलं आहे. सूरजला सपोर्ट केला पाहिजे पॅडी दादाने. प्रतीक भाऊ, पॅडी दादा आणखीही त्याला भेटायला आलेले नाही आहेत आणि मग त्यांनी कामात आहेत ना, विलक्षणचं काम चालू झालं आणि त्याच्यामध्ये त्यांनी कोणता तरी एक तो ABP माझासाठी बहुतेक काम करतात, ते ABP माझाच्या टीमसोबत पॅडी दादा काम करतात असं मला बघण्यात आलेलं आहे. तर प्लीज चॅनलवरती जे कोणी नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण खूप सपोर्टची गरज आहे भावांनो. व्ह्यूज मराठी याला पण कमी येईल आहेत भावांनो, असं का होईल हेच कळणार मला बी. तर लाईक सबस्क्राईब करा, थोडंसं लाईक केलं म्हणजे जरा बूस्ट होईल मला असं वाटते. दादा मला असं वाटतंय सूरजनं गाव सोडला पाहिजे आणि मुंबईमध्ये गेला पाहिजे. गोल्डी स्पायडर भावा कसं रे, तो काय करेल मुंबईमध्ये, त्याला एवढं समजत नाही आहे. मग त्याची टीम पण लय गैगुजरी दिसते मला, जे काय आहेत गावातलेच आजूबाजूचे पोरं दिसत आहेत, टीम म्हणजे पण कोण आहेत ते, आणि तेच त्याचं मॅनेज करत आहेत. मला सांग, एवढा मोठा सेल आता विनर झाला तरी त्याच्याकडे ब्रँड प्रमोशन अवेलेबल नाहीत भावा. जो क्रेज असतो बघ ना तूच, जो विनर होतो ना बिग बॉसमधून, तो बाहेर आल्यानंतर त्याला एवढी कामं असतात ब्रँड प्रमोशनची की हद्द नाही भावा. विचार कर, ब्रँडवाले पण कॉन्टॅक्ट करत असतील. भावा मी पण त्याला भरपूर वेळेस कॉन्टॅक्ट केला, पण त्याची मॅनेजिंग टीम नाही आहे चांगली असं मला वाटते ना. प्रतीक, मला पिक्चरची शूटिंग कधी चालू होणार आहे? मला वाटत नाही होईल लवकरच.
काय होईल तेव्हा होईल ते काय आणि आपल्याला माहीत नाही आणि त्याच्यामध्ये पडायचं नाही, त्याचा पिक्चर येवत नाही. मेंटॅलिटी चेंज करावी लागणार त्याला, त्या चांगला माणसासोबत कॉन्टॅक्ट करावा लागणार. गेला भाई सूर्यला कॉन्टॅक्ट करायला टीम तट्टे. नाही नाही, सूरजला कॉन्टॅक्ट मी त्याचा जो ओंकार आहे त्याला कॉल केला होता मी डायरेक्टली, त्याच कारण त्याच्यासोबत आहे माझा कॉन्टॅक्ट. बट आता ओंकारकडं पण नाही आहे अकाउंटचं, दुसरेच कुणी आलेले आहेत ते छपरी लोक, ते करत आहेत मॅनेजिंग, असा हा सगळा विषय झालेला आहे. हा, लाईक करा भावानो, लाईक करा जरा. लाईक केलं म्हणजे थोडंसं रीच भेटेल आपल्याला, रीच पाहिजे थोडी अकाउंटची, तर त्याच्यामुळंच हा व्हिडिओ टाकतोय आणि मुद्दा आपल्याला पाहिजे. प्लीज चॅनलला सपोर्ट करा थोडासा, कारण आपल्याला खूप मोठं करायचं आहे या चॅनलला, तर तुमचा सपोर्टची गरज आहे. सूरजला चांगली टीम हो भेटली पाहिजे त्याला चांगली टीम, मग चांगलं आहे. सूरजची प्रतीक सूरजची हवा गेली पण स्वतःनं घातली रे. चर्चेमध्ये होता चांगला, एक महिनाभर तो चर्चेमध्ये होता चांगला. सूरजनं स्वतःची हवा स्वतः घातलेली आहे. आता त्याचं ते मॅनेजिंग टीम पूर्ण फायदा घेत आहे हे आपल्याला समजलंच असेल तुम्हाला पण आणि मला पण. ते ऐकण्या बोलण्यात आलंच लोकांच्या ह्याच्यात. दादा मी सांगतो असंच सुरू असला ना मातीमध्ये कधी जाईल तेव्हा समजणार नाही. तेच म्हणतो ना रे बाबा, तुम्हाला भेटलंय त्याला टिकवता आलं पाहिजे. भेटतं तर आता लक बाय लकमध्ये भेटलं असं म्हणतात लोक, लकमध्ये भेटलं त्याला, पण ते टिकवता पण आलं पाहिजे. जो माणूस टिकवू शकतोच तोच माणूस पुढे जास्ती राहू शकतो. आता तुला भरगच्च्या 25-30 लाख रुपये भेटलेच आले म्हणून उगं उडवायचे हे नाही ना होत भावा, जर असंच असतं. जानूकडे खूप प्रमोशन आणि पैसे आहे. जान्हवी किल्ले आहे, कसं आहे, जान्हवी किल्लेकर भाई एक मोठी कलाकार आहे तो, TV सिरियलमध्ये तिचं नाव आहे, त्याच्यामुळं तिचा विषय आपल्या सूरजसोबत कंपॅरिझन तर होऊ शकत नाही. आता ते बिग बॉसच्या घरामध्ये एक सदस्य म्हणून करू शकत होतो, बट आता ॲक्टर वेगळा आणि इंस्टाग्राम क्रिएटर वेगळा. क्रिएटरमध्ये पण एक कॉन्टेंट असतं भावा, तो कॉन्टेंट नाही आहे सूरजकडे आणि सूरज थोडा वेगळाच वागतोय. उडून दिले त्याने कार, नाही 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 नाही, उडवून नाही दिले, पण एक सांगतो एक्झाम्पल तुला दादा, तू शिव ठाकरेचा एक्झाम्पल घा, त्यांनी त्याची पर्सनॅलिटी किती सुधारली. हो शिव ठाकरे भाई, शिव ठाकरे विषयच नाही, त्याचा अकाउंट चेक करा, त्याचे फॉलोअर सूरज चव्हाणच्या आसपास काहीतरी आहेत, शिव ठाकरेचे फॉलोअर काहीतरी आहेत वाटतं. एकच मिनिट, मी शिव ठाकरेचे फॉलोअर चेक करतो.
Suraj चव्हाणपेक्षा कमी फॉलोअर आहेत शिव ठाकरेचे, पण शिव ठाकरेचे ब्रँड प्रमोशन बघा तुम्ही, जे पण त्यांना कपडे घालतो तो ब्रँड प्रमोशनचे कपडे आहेत पूर्ण. विचार करा, तो माणूस खूप पुढे गेलेला आहे. Bigg boss मराठीचाच विजेता आहे हो तो. Bigg boss Marathi विजय झाला. Bigg boss Marathi जिंकल्यानंतर तो Bigg boss हिंदीमध्ये गेला. तिथे त्यानं मराठी माणसांची एक लेवल निर्माण केली, एक चांगल्या स्टेजला गेला तिथं. आणि काय बोलणार आता ते का जाऊ द्या, त्याचं शिव ठाकरेचं कम्पॅरिझन सूरजसोबत होऊ शकत नाही. सूरज एक वेगळा पर्सनॅलिटी आहे आणि शिव ठाकरे एक वेगळी पर्सनॅलिटी आहे. तर असा हा सगळा विषय. लाईक करा भावांनो, पटापट लाईक करा, थोडा सपोर्ट करा, कारण आपल्याला Bigg boss हिंदीचा पण रिव्ह्यू द्यायचा आहे. Bigg boss हिंदीचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि Bigg boss हिंदीमध्ये पण आपण आता बोलायला राडा करायचा आहे. क्या बोलती पब्लिक, चॅनल तो ग्रो हो जाए. पण दादा देव माणसाला सेकंड चान्स देतो, ज्याला घेता नाही आला तर कोणीच काही करू शकत नाही. हो, सेकंड चान्स भेटतोय त्याला. डॉली चायवाला पेला, त्याची टीम चांगली आहे, तो पुढे गेला. हो, आता बघ ना, डॉली चायवाला आणि सूरजचं एक सिमिलर आहेत, पण जो माणूस एकदम गेला ना वरी, डॉली, तिची टीम होती, त्या टीमनं कॉन्टॅक्ट केले, टीमला एवढी भारी टीम भेटली त्याला, त्याच्यामुळे तो एक वेगळ्या लेवलला आहे आणि तो जाणार भाई पुढं, आणखी पण पुढं जाणार. त्याच्या एवढा पैसा सोशल मीडियावरून कुणी काढला नसेल, एवढा मोठा माणूस झाला आता तो. खूप मोठे ब्रँड प्रमोशन करतोय तो, मोठ्या मोठ्या ब्रँड अपचा ॲम्बेसेडर म्हणून झालेला आहे, त्याला जॉईन केलेला आहे. लाखोमध्ये पैसा आहे भाई त्याचा. एक प्रमोशनला तो 1.5-2 लाख रुपये घेतो एक मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी. विषय सोडून द्या त्याचा. तर तुमचं काय मत आहे, काय वाटतंय ते सांगा आणि थोडा सपोर्ट करा भावांनो, लाईक सबस्क्राईब करा, कारण थोडासा तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच मला थोडा आता ग्रोथ भेटणार आहे, कारण डेड होत चाललेलं आहे. महिना 1-1.5 महिना चॅनल बंद असल्यामुळे थोडंसं डेड प्रमाण आलेलं आहे त्याच्यावरती, तर आपण ते पण करून टाकूयात. Bigg boss हिंदीचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे तुम्हाला, तर तेच आपण इकडे विषय करून टाकूया. तर काय वाटतंय तुम्ही क्लिअर करा एक बार. सूरजला बोलता येत नाही तर तो प्रमोशन काय करणार? एके अरे प्रमोशनमध्ये तो जो सिम्पल बोलतोय, बिग बॉसच्या घरामध्ये तेवढं बोलत होता, मरी माता हे वगैरे त्याचे नावं घेत होता, तशाच भाषेमध्ये सिम्पल असतं. मला एक सांगा, आता एक ब्रँड आहे, समज एक अर्नेझीचा ब्रँड आहे, अर्नेझी 24 मधनं एक ॲप्लिकेशन आहे, त्याचं प्रमोशन करायचं आहे. त्याच्यामध्ये काय बोलायचं, सिम्पल दोघं जणं असतात, भावा पैसे कुठून कमवतो, लगेच इकडून म्हणणार मी ह्या ॲपवरून पैसे कमवतो, तर कसे काय कमवतो, तर कॅप्चा टाईप करतो आणि पैसे कमवतो. सिम्पल एवढे शब्द बोलता येत नाहीत का भावा? हा व्हिडिओ बनवाय त्याला 1 लाख रुपये आरामात देतो ब्रँड, हे सांगतो मी तुला.
अँबॅसेडर झाला आणि सूरज तिथेच. हो अरे तो थोडा थोडा काय विषय नाही, तोतला तोतला तर भाई तोतला तर मी पण बोलतो, पण तसा विषय नसते, तोतला वगैरे काय नसते. आणि त्याची ऑडियन्स जी आहे ती तोतला बोलण्यावरच त्याला फॉलो केले, त्याच्यामुळे विषय नाही. त्याला नाहीच ना. अहो टीम जे मॅसेज येतात, मला एक सांग, इंस्टाग्रामला ब्रँडवाले मॅसेज करतात किंवा ईमेल करतात, ईमेल केल्यानंतर त्याला आलं पाहिजे. एके ब्रो डॉली चायवाल्याला पण एवढं नाही येत होतं बोलायला. तेच डॉली एवढा बोलत नव्हता, पण त्याची चांगले बऱ्यापैकी जे टीम आहे, त्याचा भाऊ मॅनेज करतो, त्याचा भाऊ, त्याचा जो भाऊ आहे तो मॅनेज करतो पूर्ण अकाउंट डॉलीचा. Bigg boss Marathi भाई एवढा लो सपोर्ट Bigg boss मराठीच्या याला पण म्हणजे विषयच नाही. काय वाटतंय ते प्लीज सांगा मला. Bigg boss मराठीमध्ये जो कॅन्डिडेट आहे अंकिता होते Bigg boss Marathi संपला, पण Bigg boss मराठीचं वारा आणखी संपलेलं नाही आहे. <laughs> काय बोलणार आता आपण, Bigg boss मराठीचं वारा आणखी संपलेलं नाही. डॉलीची टीम त्याला शिकवलं ना, सूरजला कोण शिकवणार, छपरी लोक. तेच ना, सूरजची टीमच चांगली नाही रे एके, तेच आपलं बोलणं चालू आहे भावा. एके माहिती, एके सूरजची टीम नाही चांगली, त्यामुळेच तो लॉसमध्ये आहे. नाहीतर आत्ताच्या पोझिशनला तो खूप मोठा असता, कमीत कमी 20-25 लाख रुपये त्यांना आरामात काढले असते जो आता पॉलिटिकल प्रमोशन चालू आहे त्याच्यामध्ये. भाई साधे साधे क्रिएटर 1-1 लाख 1.5-1.5 लाख रुपये गेलेत पॉलिटिकलचा एक व्हिडिओ बनवायला. काय बोलणार आपण आता. जिसके पास है उसको कोई आता नहीं और जिसके पास नहीं है उसको सभी आता है. एक सिंपल सा एग्जाम्पल है हमारे पास. <sighs> बघा सिंपल रिझन आहे. भेटूयात आपण पुन्हा. थोडासा सपोर्ट करा फक्त, लाईक सबस्क्राईब पण करत जावा भावांनो. जरा लाईक करा, लाईक पाहिजे भावांनो. येतो आता हिंदी बिग बॉसचा रिव्ह्यू घेऊन. हिंदी बिग बॉसवरती बोलायचं आहे भावांनो थोडं.